निर्भीड निष्पक्ष वृत्तांचा बुलंद आवाज राजसत्ता तू लिहून दे माझ्या मारा तू लिहून दे पाणी भरशील तू लिहून दे कॅन धुशील तुमच्या दोनच व्यवसाय सुरू झाला दोनच तुमच्याकडे रोजगार त्याला पाहिजे असेल दोनच पर्याय त्याला काय एक तर संघावर कॅन धुवायला जा नाही तर घोटीला फर्जे बसायला जा आघाडीचे नेते ते शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील काँग्रेसचे आपले भावी मुख्यमंत्री असतील या सगळ्या लोकांचं एकच काम सुरू आहे की आपले स्वतःची पाप झाकण्याचं आपलं कर्तृत्व शून्य कारभार लोकांसमोर येऊ नये म्हणून निवडणूक पासून लोकांचं लक्ष विचलित करणं करायचं आणि अतिशय व्यक्तिगत पातळीवर अतिशय या निवडणुकीमध्ये प्रचाराने खालचं स्तर गाठलेलं आहे याचं एकमेव कारण काय की अडीच वर्षामध्ये त्यांच्याकडे सत्ता होती ते मंत्री यांच्या मुख्यमंत्री होते मंत्री होते त्यांचे नेते शरद पवार होते आम्ही लोकांसाठी काय केलंय हे सांगण्याकरता त्यांच्याकडे काही नाही आहे ते परा म्हणत होती आमच्या लाडक्या बहिणीनं आम्ही परा जाहिरात पाहत होतो टी व्हीवर तीन हजार रुपये देऊ असं त्यांनी म्हटलं होतं आता हेच पंधराशे रुपया दिले कोर्टात गेले होते बरोबर ना पण मला प्रश्न तो नाही महत्वाचा आता आम्ही दीडशे आम्ही आमच्या लाडक्या बहिणीनं पंधराशे रुपये सुरू केले तुम्ही आता त्यासाठी आता गुरु घोड्याकरांनी निघाले मग तुमचं अडीच वर्ष सरकार काय तुम्ही झोपले होते का अडीच वर्ष तुमच्या बहिणी आठवले तुम्हाला अडीच वर्षामध्ये कोविडमुळे आमचा सगळा समाज हवालदिन झाला होता नोकऱ्या गेल्या व्यवसाय बुडाले उद्योग बंद झाले लोक घरात बसून होते ज्यावेळी खरं लोकांना मदतीची गरज होती त्यावेळी काय नाही आम आमच्या बहिणी आठवलं तुम्हाला आता तुम्ही अनावी शेतकऱ्यांना माफ करू अडीच वर्ष का नाही केली झोपले होते आज जो तो मुख्यमंत्री व्हायला आलेला महाविकास आघाडीमध्ये इतके भावी आहेत अरे निवडून द्या पहिल्यांदा मग पाहू भावी काय का, नंतर काय करायचं कारण तुम्ही या राज्याच्या जनतेशी आमच्या भगिनीशी केलेली जी, जी प्रतारणा आहे ती फसवणूक आहे ज्या लबड्या तुम्ही केलेल्या आहेत अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमच्या सरकार असताना या निवडणुकीमध्ये या राज्यातली जनता तुम्हाला क्षमा करणार नाही हे मला या निमित्तानं त्यांना सांगायचं <स्थ> कोणता उपक्रम तुम्ही केला की कि ज्यामुळे लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे आता मला तुमच्या तालुक्यात नवीन आश्चर्य पाहायला ऐकायला मिळालं जगाचं आठव आश्चर्य दहशतवादी विरोध आढा दहशत कोणाची माझी दहशत आहे इथं माझ्या सेवेला लोक आले तरी त्यांना कार खडून करून गेला संघातून गेला असंच ना, ना? दूध मागे फिरवलं इथे येणार हेलिपॅडला जागा मिळाल्या तीन जागा बदलाव्या लागल्या ठीक आहे आम्हाला आमचं हेल्मेट नाहीत नका तुम्ही उतरू देऊ पण या गावामध्ये येण्यापासून तुम्ही मला रोकू शकत नाही हे मला त्यांना सांगायचं म्हणजे दहशतवाय विरुद्ध लढा हे कोणी सांगाव संगमे आमच्याकडे दहशत वाटले आम का तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आमच्याकडे दहशत वाटले तुम्हाला पण आता सांगण्यासारखं काही नाही ना आता स्वतःचं तो एवढं त्यांनी आता महान करून ठेवलेलं आहे की त्यांना आता लोकांना सांगण्याकरता काही नाही राहिलेलं लोकांच्या पुढे आपल्या लाबाड्या उड्या पडलेल्या आहेत आता आम्हाला लिकेचा आधार घ्यावा लागतो तुझ्यामुळं तर लोक मतदान करतील इतकी वाईट अवस्था राजकारणात एखादी जी यावी हे खरं दुर्दैव आहे मला कधी कधी त्यांची फरकीव येत परवा तळेगावला एक मोठा सभा झाली कोणते कोण अंबोल कोले कोण देशमुख कोण लोक आले दोन तीन खासदार माजी मंत्री कशाला लोक पाहिजेत तुम्हाला लोकांनी भरभरून तुम्हाला मतदान करायला पाहिजे मला सांगायला पाहिजे लोक साहेब तुम्ही चुकीचा बोलता आम्ही त्यांना मतदान करणार आहोत असं एका माणूस मला भेटायला तर असं कोणी बोलायला तर म्हणून त्यांना बाहेरचे लोक आणावं लागले की कि किती हे महान नेते आहेत एक उदाहरण मला तुम्ही त्या वडगाव लांडगेची लोक एवढे जागृत आहेत एक विचाराची बैठक तुमच्या तुमच्या गावाला आहे मनातून आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटणांवर प्रेम करणारे गाव आहे एखादं उदाहरण द्या तुम्ही की तुमच्या या महाविकास आघाडी सर आघाडीला त्यांच्या उमेदवाराला आपण का मतदान करावं सांगा बरं म्हणजे तुमच्या ताब्यात दूध तुमच्या ताब्यात आहे आणि अनुदान आम्ही देऊ राहिलो शेतकऱ्याला दुधाचा हवा देण्याची जबाबदारी कोणाची आहे सांगा ना सांगायची की नाही आणि ते आम्हाला म्हणता तुम्ही अनुदान दिलं पाहिजे तरी आता आमच्या सरकारनं पंधरा कोटी रुपये या तालुक्यातील शेतकऱ्यांना दुधात अनुदान वाटलं त्यापैकी दहा कोटी तुमच्या राजंसमार्फत दिलं गेलं शेतकऱ्यांना दहा कोटी आम्ही राजकारण नाही केलं राजंसला के दूध जातं म्हणून राजंस काही घेणं यावं ना सरकारच्या दृष्टीने शेतकरी महत्वाचा हो आहे त्याला पैसे मिळाले पाहिजे आमची भूमिका आहे पण आम्ही या सगळ्या दला काढून टाकल्या राजांसारख्या थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले बरोबर नाही तर त्यांच्या मार्फत काय झालं असतं तू लिहून दे माझ्या मारा असशील तू लिहून दे पाणी भरशील तू लिहून दे कॅन धुशील तुम्ही दोनच तुमच्या दोनच व्यवसाय सुरू झाला दोनच तुमच्याकडे रोजगार त्याला पाहिजे असेल दोनच पर्याय त्याला काय एकदा संघावर कॅन धुवायला जा नाही तर घोटीला फर्जी बसायचा बरोबर दोनच तु, दोनच तुमच्याकडे रोजगार उपलब्ध आहे मग लोकांच्या पत्रामध्ये या महाविकास महाविकास आघाडीने दिलं काय आणि मग आता जो तो कोणताही प्रचार करतो परवा शरद पवार आले राहत्याला म्हणे या देवंडेचे खरे नायक तुमचे तुमचे तालुक्यातले पुढा मग मी मुद्दा मी आकडेवारी काढल्या आता मला जर राहावत नाही थोडं थोडं मधून मधून पुढे होते काकडे हा काय निळवंडचा इतिहास सांगतो तुम्हाला काय शंकरराव चव्हाणाने पहिल्यांदा महाळदेवीचं भूमिपूजन केलं एकोणीसशे शहात्तर साली मग त्यावेळी वाद झाला मोठा की महाळदेवी नको बरोबर ना दोन्ही लोकांना आहे मग शरद पवारनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली उजव्या काल्याचं भूमिपूजन केलं कानडगावला हरवत किती पुणे शरद पवारनी डाव्या कॉलेज भूमिपूजन केलं एकोणीसशे एकोणऐंशी साली संगम कारखान्यावर दुसऱ्यांद भूमिपूजन झालं धरणाचा पात्र मग पुलो सरकार असताना पुणे शरद पवारनी गोविंद यांच्या हस्ते भूमिपूजन केलं खांडगावला पण अठ्ठावीस मेला अठ्ठावीस मे एकोणीसशे ब्याण्णव पुन्हा शरद पवारच्या हस्ते भूमिपूजन झालं मला सांगा तुम्ही आता इतकं भूमिपूजन केली आहे आणि हे म्हणतात खरं निवड म्हणतात आहे म्हणून अरे तुमच्या मंत्रिमंडळात पिचड साहेब वीस वर्ष होते का धरणाचं काम सुरू झालं नाही आमचे आरोप काय विखे पडले होते पाणी थुम्छान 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 थुम्छान। अरे हातावरून वर येणार का वरून खाली जाणार मला तुम्ही सांगतो एकदा आम्ही एक वर खाली बांध जातो पाणी वर येऊ देत नाही का पण त्या गोबल नीतीने कायम आम्हाला बदनाम करत राहायचं भोकडे दाखवत राहायचं विखे लागू नका ते वाटोळ करतील विखे पाटील ते वाटोळ करतील अरे बाराशे कोटी रुपया तालुक्याला दोन वर्ष दिल्या आपण विकासाच्या कामाला बाराशे कोटी दिले वाटू आलं तुमचं पाहिजे जरा डीपी दिली डीपी मिळाली नाही तुम्हाला म्हटून गेलं तुमचं मोदी साहेबांना धरणाचं पाणी सोडलं मला पाणी मिळालं मटून झालं आपलं पहिल्या वीस किलोमीटरचं काम होत नव्हतं जोपर्यंत पहिल्या वीस किलोमीटरचं काम धरणापासून होत नाही तिथून मग खाली डावे उजव्या काढून टाकतात काय नाही वीस किलोमीटरचं काम करता तुम्हाला पंचवीस वर्ष चार चार शरद पवार भूमिपूजन करतात कारण त्यांना जिल्ह्यामध्ये विखे वातावरण काय मिळायला पाहिजे कायम लोकांनी बाळासाहेब विखे पाटणाऱ्या शिवाय घातल्या पाहिजे विखे पाणी होऊ शेते पिचर त्या जावात बोलायचे बाळासाहेब त्या जावात बोलायचे काळे कोले त्याच आवाजात बोलायचे आणि दनपुरे त्या जावात बोलायचे बोला आता एवढे सगळे मोठे महान महनीय व्यक्ती हे सगळे मानभाव हो जेव्हा आमच्या शिम आमच्या नावात शिमगा करायचे लोकांना खरं वाटायला लागलं खरं आहे का तुम्हाला आता पण कधी समजलंच नाही की वीस किलोमीटरवर धरणाचं काम थांबलं होतं बाळासाहेब विखे होऊ देत नाही आता मलाही कळत नाही म्हणजे याचा फार्म्युला कुणा काढलाय जेव्हा संगमे तालुक्यातल्या गावाला जोडले शिर्डी संघाला ते सत्तावीस आठवत गाव हेच बोकड्या तू आठवले तुमचं तुमचं पाणी जाईल तुमचे लढ बंद होतील तुम्ही त्या सगळ्या त्या पंचवीस गावात जाऊन या का तुम्ही सगळे मी तुम्हाला जाहीरपणे आव्हान करतो एक माळा माणूस मागवा त्या सव्वीस गावातला की ज्याने तुम्हाला जर सांगितलं की विखे पाटणं आमच्या लोट बंद केल्या विखे आमचे ट्रान्सफॉर्मर बंद केले मी पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे हे तुम्हाला जाहीरपणे सांगून टाकतो किती दिवस बोकडे दाखव तुमच्या राजकीय बळा तुम्ही माझदार कोणी जालनायक म्हणतं कोणी काय म्हणतं जलनायक व्हा खालनायक व्हा मला काय घेणं लोकांना काय झालं सांगा ना आज तुमच्या आढळ प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सुद्धा जे, जे काम आपण करू शकलो याच्यामध्ये जो सात कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण आता दाखल झालाय त्याला आपण मंजूर दिली चार कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याचा फायदा तुमच्या वडगाव लांडगाव जवळेकडला कडलं किंपळ या गावांना पाण्याचा फायदा होणार आहे कधी विचार केला का तुमच्या प्रतिनिधीचा पाणी आपण निळ आणायचं मोदी साहेबांना वीस किलोमीटर पंचवीस वर्ष लागले पवार साहेबांना तीन तीन वेळा भूमिपूजना करून अरे तुम्ही चार वेळा मुख्यमंत्री राहिलात तुम्हाला नाही आमच्या दुष्काळ भागाच्या लोकांचे आश्रपुष्ट फक्त येऊन राजकारण कर करायचं काय काढून यायचं जेवण करायची निघून जायचं तुमचंच खायचं तुमच्यावरच पुन्हा अरे तुमच्या लोकांना तर कशीच ओळख नाही या लोकांना या संगमनेर कारखाने संस्थापक कोण आहे माहिती माहित आहे ना पहिले चेअरमन कोण होते ह पद्मश्री खे पाडले होते दत्ता देशमुख होते खदार पाटले होते दुर्नाना होतो ठीक आहे तुम्ही नाव दिलंच वंदनीय भाव आमची काही तक्रार नाही पण किमान ह्या तीन चार लोकांनी ज्याने योगदान दिलं कारखाना सुरू करण्याचे कमीत कमी, -कमी तैलचित्र लावा फोटो तर लावा वार्षिक आवाला छापा केलं का संस्थापकाची ओळख नाही तुमची ओळख ठेवलंय लोक हे फक्त मतदाना तुमचा वापर आहे येऊन जाऊन भाषण काय आपला कारखाना ना आपला दूध संघ पुढं काय पुढं काय का आणि आपली बँक अजून काय त्याच्या बँकेच्या म्हणून जेलमध्ये आहे ह्याच्या प्रकरणी सांगाल लोकांना तुम्ही की आम्ही उद्योग आणले एमआरडीसी आणली चाळीस वर्षामध्ये तालुका नंदनवन केला सुजलाम सुपलाम केला फक्त सुजलाम सुपलाम कोण झालं वाळू माफिया ख ठेकेदार खडी माफिया लँड माफिया <laughs> व्यक्तिगत होईल माफिया राज मी दोन वर्षामध्ये मित्र संपवलोय हो, त्याचा ना जास्त राग आज एकाही खडीवाल्याची कृषीवाल्याची वर मान करून जायची हिंमत नाही आहे हा जो हरामाचा पैसा जो तालुक्याच्या राजकारणात वापरला जात होता लोकांवर जडश करण्यासाठी वापरला जात होता लोकांमध्ये गुंडगिरी निर्माण करण्याचा त्याचा वापर होता तुम्ही चिंता करू नका मित्र पुन्हा सत्ता महायुतीचीच आहे निर्भयपणे मतदान करा तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याची खबरदारी राधाकृष्ण घेईल हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो कोणत्या विकासाचं राजकारण तुम्ही तालुक्यामध्ये सांगा एकदा चार चार भूमिपूजन करता लोकांशी लोकांना लोकांशी खोटं बोलता अरे तुम्ही तर दोन हजार पाच साली जे समनाईन पाणी वाटप कायदा आला त्याच्यावर तुमची सही आहे राज्यमंत्री म्हणून पाणी खाली जाऊ द्या हे पाप कोणाचं आहे सुद्धा धरणं भरले निळांड्याचं जाय पाणी भरलं आपल्या धरणाचं पाणी वाचलं आपण निळवांड्यातून किमान तीन आवर्तन द्यायचं आता नियोजन केलं आपल्या निळवांडाच्या भागाने शेतकऱ्यां तीन आवर्तन आहे आता हे मंत्री मीच ठरवलं तीन आवर्तन द्यायचं मग मित्र मला एवढंच आपली विनंती कर करायची की मी जे आकडेवारी माझ्याकडे एकच मिनिट आकडेवारी सांगतो मला एक तालुक्याचा विकास झालाच नाही तालुक्याच्या विकासाच्या पलीकडे स्वतःच्या पलीकडे कधी विचार केला नाही कधी घरी मला एक सांगा तुम्ही बसणाऱ्या तरुणांना किती लोकांना ते बोला शिर्डीत भाषण करते नाही आमचा तालुका इतका पुढे गेला की तीस हजार लोक एमआरडीसीमध्ये काम करतात असं आहे

लांड्या लाभाड्या करायच्या ठराविक दलाल सांभाळायचे गुंड सांभाळायचे त्याच्यावर तालुक्यात दहशतच राजकारण करायचं दहशत तुम्ही निर्माण करता आणि आमच्या मतदारसंघा सांगता विरुद्ध आमचा लढा आहे सगळे मे सांगतात आमचा विरुद्ध लढा आहे लोकांना पटेल तर तरी बोला ना याच कारभारी कडलेला तुमच्या भागात आहे ना मामा उडले होते वडकर आणखी म्हणून गाव

आमचा ज्ञानेश्वर करपे संघटनेचा निवडाल अध्यक्ष म्हणून घोषित झाला काय घडलं गेली दशत नाही म्हणजे तुम्ही करता ती लोकशाही आणि आम्ही करतो ती लोकशाही अरे जन कारभारी मामाच्या स्फूर्तीला जागून माझी तुम्हाला विनंती आहे त्या कारभारी मामांच्या आत्माला जर शांती पाहिजे असतील तर यांना धडा शिकवा यांना या निवडणुकीत हद्दपार करा तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल तुम्हाला सांगतो कर्नाटक तुम्ही काम आहे मला हात वर्ग तुम्ही काम तुम्ही तयार आहात मित्र तालुका भयमुक्त करायचा आहे आणि भयमुक्त वडगाव लांडगेने एकदा एकदा ठरवलं की तालुक्यात परिवर्तन झालं शहराचा हा इतिहास आहे मी उद्धाम आकडेवारी तुमच्या माहिती कर सांगतो आमच्या सरकारने काय केलं पर तुम्हाला असं वाटायला नको इथे एक रुपयाच्या पीक विमा लोकांना जाहीर केला या सगळ्या लोकांना आमची टेंगाल डावाळे केली काय देणार आहे एक रुपयात काय मिळणार आहे तुम्हाला विश्वास बस त्यांच्यावर बरोबर बरोबर की नाही आज वटगावला आणखी फक्त गावापुरतं आठशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक कोटी तेवीस लाख रुपये जमा झाले तुमच्या खात्यामध्ये दुधन अनुदान चारशे एक्क्याण्णव खा, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये जमा झाले आणि म्हणता आमची दिवाळी संगमरची बाजारपेठ भरलेली आहे तुमचं काय संबंध हे पैसे सगळे ते तुम्ही काय दे लोकांना बाजारपेठ भरायला हा तुमच्या आमच्या सोयाबीन उत्पादक आहेत कापूस अनुदान सोयाबीन उत्पादक दोनशे पासष्ट लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात पैसे आले की नाही आमच्या लाडक्या बहिणी आठशे एकाहत्तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये किती पैसे आले एक कोटी तेवीस लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये वडगाव लांड बोलतो बघ तुम्ही आणि आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये काढणार आहोत डिसेंबर एक डिसेंबरपासून एकवीसशे रुपयाच्या खात्यात जमा होत आणि पुढचं आणखीन काय केलं मी शंभर टक्के वीज बिल माफ करून टाकलं झिरो बिल आले का झिरो बिल आले परत म्हटल्या असते इनिस्टच्या घोषणा आहे इनिस्टच्या पोकळ घोषणा आहे पोकळ आहे हातात बिल दिलं झिरो दोन लाख माफ झाले कोणाचे तीन लाख माफ झाले कोणी घेतल्यापासून भरलेच नव्हते ते माफ झाले आज आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून जरी लोकसभेला काही फटका बसला असला तरी आजही ऐंशी टक्के लोकांना मोफत धान्य सुरू आहे सुरू आहे की नाही आमच्या सरकारनं तर शिधा सुरू केला होता चालू का बंद आयुष्यमान भारतचं कार्ड आहे पाच लाखापर्यंत आज वडगाव नाणगावमध्ये किती लाभार्थी आहेत दोन हजार चारशे शहाण्णव लोकांना ते कार्ड आहे पाच लाखापर्यंत नाही पाच लाखापर्यंत किती तुम्ही गावाखान्यात जाण महोत्सव औषध उपचार घ्या एन आहे कसं काही कारण वेळ काही म्हणून मी तुम्हाला सोडता येईल प्रश्न विचारला की तुम्हाला मुद्दाम तुलना केली की महाविकासनी काय केलं महायुतीने काय केलं ज्यांना असं वाटतं अजूनही वाटतं की महाविकासाकडे मतदान केलं बाई बरं कोणीच नाही केलं ज्यांना असं वाटतं की मा युतीला जोडून गेलं पाहिजे आज शाजूरकर तुम्ही मी अमोल खताळ पाटलांची परंपरा चालवणारा एक नेता एक तरुण कार्यकर्ता तुम्हाला दिलेला आहे आणि म्हणून दिले ना पण पैसे दिलेत ना म्हणजे पिंपळगाव आपण दोन कोटी रुपये आता मंजूर केलेत का हे सांगतो स्वतः राज्यामध्ये पंच्याऐंशी हजार पोल्ट्री उत्पादक आहेत किती कोणी पाहत नव्हतं त्यांच्याकडे फक्त तो तर खायची त्या पोल्ट्री व्हिलरकडून पाहत नव्हतं मी पहिली मीटिंग घेतली त्या पुण्याला सगळे पोल्ट्री उत्पादक बोलवले काय पोल्ट्री महाराष्ट्र कॉपरेटिव्ह सोसायटी बहुतेक त्यांचे प्रश्न मी सोडवले हो त्यांना मदत झाली कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये दुधाबरोबर पोल्ट्री सुद्धा पर्याय उद्योग लोकांनी स्वीकारलेला संडे मंडे रोज खाओ एवढं फक्त मत त्याच्या पाठीमागे कष्ट आहेत या सगळ्या बिचाऱ्या पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांनी ते कोणी पाहतच नव्हतं ना एक राजंस पोल्ट्री का आपल्याला राजन्स पोल्ट्री कॉमेड्यात फर्स्ट आहे ते फर्स्ट नाही मला माहित नाही पण मी कधी कधी वाचायचो आमचे उपक्रम राजांस पोल्ट्री मेंढी पालन गेले तिकडे गरज नाही मी तुम्हाला काय विचारलं की हे होतं ना होतं गेलं नव्हतं तालुक्यात वैभव राजहन पोल्ट्री पुढे वैभव ते सुदगिरणी गेली राजांस गेला शेळ्या मेंढ्या गेल्या बोकडे तर <स्थाथ> फार तिकडे तिकडे होऊन गेले त्याच्या कमजोऱ्या झाल्या त्या बोगद्यातून काकरे गेली काय झालं फार विकास झाला तुम्ही ठरवा मी मित्र काय विकास झाला काय झाला बकास झाला सगळं दिशा नाही आहे महायुती सरकार तरी तुम्हाला दिशा द्यायला निघालेली आहे मी तुम्हाला खात्री देतो आमोला निवडून द्या या तालुक्यामध्ये निवडून देण्यापूर्वी निवडून देण्यापूर्वी बाराशे कोटी दिलेले आहेत तालुक्याला निवडून येण्यापूर्वी दोन वर्षात बाराशे कोटी दिले आहेत निवडून येऊ द्या तालुक्याच्या विकासाला पैसा कमी पडणार नाही हे तुम्हाला मी आज खात्री होते